Kurduwadi Pandharpur रस्त्यावरील बावी या ठिकाणी झालेल्या अपघातात दुचाकीवरील एक जण ठार झाल्याची माहिती मिळते. मागील 1 ते 1.5 वर्षापासून या ठिकाणी रस्त्याचे काम झाले नसल्याने वारंवार अपघात होत आहेत. या स्पाॅटवर आत्तापर्यंत अनेक अपघात झाले असून या अपघातात आत्तापर्यंत 10 ते 15 नागरिकांचा बळी गेला आहे. आज झालेल्या अपघातात लहू व्यापारी वय 40 राहणार बुताष्टे यांचा दुचाकी व क्रेटा गाडीच्या झालेल्या अपघातात जागीच मृत्यू झाला आहे. या अपूर्ण रस्त्याचे काम तातडीने करण्याची मागणी होत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
kurduwadi pandharpur रोडवर MSRDCच्या माध्यमातून अनेक दिवसापासून या रस्त्याचं काम अपूर्ण असल्यामुळं अनेक जणांना आपल्या प्राणाला या ठिकाणी मुकावं लागलं आहे. सदरचा रस्ता वारंवार पाठपुरावा करून देखील, MSRDCकडे पाठपुरावा करून देखील शेतकऱ्यांनी कम्पेन्सेशन मिळालं नाही म्हणून बंद ठेवला आहे. त्याला कम्पेन्सेशनची रक्कम देऊन रस्ता पूर्ण लवकरात लवकर करावा यासाठी वारंवार पाठपुरावा करतो आहे. परंतु गेले वर्ष 1.5 वर्ष झालं या रस्त्यावर कमीत कमी 20 ते 25 अपघात झालेत आणि याच्यामध्ये साधारणपणे 10-15 लोकांचा या ठिकाणी जीवसुद्धा गेलेला आहे. त्याच्यामुळं या परिस्थितीला वास्तविक पाहिलं तर सरकार जबाबदार आहे. लवकरात लवकर याच्यावर योग्य तो मार्ग काढावा. समजा कॉन्क्रिटीकरण झालंच नाही तर किमान या रस्त्यावर पडणारे जे खड्डे आहेत ते खड्डे बुजवून जर खऱ्या अर्थाने येण्या जाण्यास जो अडथळा निर्माण होतोय तो जरी अडथळा दूर केला तरीसुद्धा अपघाताचं प्रमाण कमी होईल आणि मग नंतर कधी करायचा त्यावेळेस कॉन्क्रिटीकरण करा. आमची प्रशासनाला विनंती आहे की अशा प्रकारच्या मृत्यूचा सापळा बनलेला हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करावा आणि जे लोक खऱ्या अर्थाने निरपराध लोक या ठिकाणी त्यांचा बळी चाललेला आहे त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करावा.